हल्ली कितीतरी चांगली मुलं बिना लग्नाची राहिलेत. का माहितीये? मुलींच्या आणि मुलींच्या घरच्यांच्या वाढलेल्या अपेक्षा. मुलगा खेड्यात राहतोय, नको. मुलगा शहरात राहतोय, शेती नाहीये, नको. मुलाला कमी पगार आहे, नको. मुलाला स्वतःचं घर नाहीये, नको. त्याचे आई वडील, दोन बहिणी आहेत, एवढं मोठं कुटुंब, आमची पोरगी तिथं नाही राहू शकणार, नको. मुलगा धंदा करतोय, बापरे, पुढे जाऊन बुडला तर, नको. ज्या ज्या कारणाने तुम्ही नकार देताय, मग तुमच्या पोरगीमध्ये, हल्लीच्या पोरींमध्ये अशी काय गुणवैशिष्ट्य आहेत सांगा. पोरगीला हल्लीच्या चहा सुद्धा करता येत नाही काय काय पोरींना. ह्यांची पोरगी अकरा वाजता उठत्या. बरं, मान्य आहे, हल्लीच्या पोरी शिकलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, पुढं गेल्यात भरपूर, आणि तुम्ही त्या पोरगीला लग्नासाठी तिच्याच तोला मोलाचा तिच्या पुढचा जावई शोधायला लागलाय आणि तो आता हल्ली मिळत नाही. मग तुम्ही नकार देता आणि ह्या सगळ्यामध्ये त्या पोरगीचं पण वय निघून जाते. या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं होतंय तर स्वभावानं चांगल्या असलेल्या, कमी पगाराच्या, छान विचारांच्या निर्व्यसनी मुलांचं, ज्यांना एक छान जोडीदार पाहिजे असतोय. पण मुलींच्या आणि मुलींच्या नातेवाईकांच्या वेल सेट ची जी नेशन आहे, जी व्याख्या आहे, त्याच्यामध्ये ही मुलं फिट बसत नाहीत. म्हणून त्या पोरांकडून अपेक्षा करण्यापेक्षा त्या पोरगीला तुम्ही द्या, लग्न करून द्या, ती त्याच्या आयुष्यात जाईल. त्या मुलाला पण एक नवीन उमेद, नवीन भरारी घेण्यासाठी, नवीन एक स्वप्न त्याची पूर्ण करण्यासाठी एक उमेद मिळेल ना, एक प्रेरणा मिळेल. ती पोरगी त्याची प्रेरणा बनेल आणि त्याचं आयुष्य बदलेल, तिचं पण बदलेल. सांगा, ज्यांची खरंच लई प्रॉपर्टी त्यांच्या सुद्धा त्या सुना सुखी आहेत का? कितीतरी अशा केसेस चालू आहेत की बाबा एवढ्या प्रॉपर्टी असणाऱ्या माणसांनी सुद्धा त्या पोरीवर पोरींवर अत्याचार केले. मग पोरगी छान तिथं जाऊनच सुखी राहील, हे तुमचं मत बरोबर आहे का? खरं सांगायचं म्हणजे हल्ली लग्न म्हणजे त्या मुला मुलींपेक्षा त्यांच्या आई वडिलांसाठी आणि नातेवाईकांसाठी स्टेटस सिम्बॉलचा विषय झालाय. म्हणजे आमचा जावई डॉक्टर आहे, आमचा इंजिनियर आहे, आमच्या जावईला एवढा लाखाचं पॅकेज आहे, एवढा श्रीमंत आहे. म्हणजेच काय, ह्या दिखाव्याच्या मागं सगळं जग पळायला लागले आणि त्याच्या मध्ये जे खरं जे आहे, जे रिअल आहे ना, ते तुम्ही गमवत चाललाय. आधीच्या काळी लग्न ठरवायचे आणि ती लग्न शेवटपर्यंत टिकायचे सुद्धा. त्यावेळेला फक्त माणूस आणि माणसाचा स्वभाव बघितला जायचा. पण आता जेव्हापासून माणसापेक्षा शिक्षण, प्रॉपर्टी, पैसा ह्यांना महत्व जास्त झालंय ना, तेव्हापासून घटस्फोटाचं प्रमाण सुद्धा वाढलंय. आणि एक गोष्ट सांगू का, नवरा बायकोच्या नात्यात भौतिक सुखापेक्षा मानसिक सुख, आधार आणि समजूतदारपणाची जास्त गरज असते. अपेक्षांमध्ये अडकून पडण्यापेक्षा तडजोड करून पुढे जावा, कारण अपेक्षा कधीच संपत नाहीत.